नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR आज आला आहे. नेमकी GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या लेखाशीर्षकाअंतर्गत वितरित करावयाच्या निधीबाबत, म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता जी काही मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्षक जे काही आहे 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या लेखाशीर्षकाअंतर्गत निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला हा GR म्हणजे शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 19 मार्च 2024चा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महिला व बालविकास विभागाच्या पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्र बालसुधार गृह येरवडा पुणे व महात्मा गांधी प्रशासन व प्रशिक्षण संस्थेच्या वसतिगृह इमारतीचे नूतनीकरण करण्याच्या कामासाठी लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 800 इतर खर्च 0104 इमारतींची दुरुस्ती व 27 लहान बांधकामे मागणी क्रमांक X1 2235 2241 योजनेतर या बाबी अंतर्गत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत शासन विचाराधीन होती. ही फक्त प्रस्तावना होती मित्रांनो. नेमकी शासन निर्णय काय आहे तो आता आपण सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय: महिला व बालविकास विभागाच्या पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्र बालसुधारगृह येरवडा पुणे व महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्थेच्या वसतिगृह इमारतीचे नूतनीकरण करण्याच्या कामासाठी लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 800 इतर खर्च 0104 इमारतींची दुरुस्ती व 27 लहान बांधकामे मागणी क्रमांक X1 2235 2241 योजनेतर या बाबीमधून खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 7 प्रमाणे एकूण 61,84,000 इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की खालील जे काही विवरणपत्र हे दिलेले आहे ते आपण पाहणारच आहोत. त्यामध्ये एकूण जे काही रक्कम आहे 61,84,000 एवढा जो काही निधी आहे तो खर्च करण्यास व वितरित करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर खालील तक्ताही आपण सर्व समजून घेऊयात.
सर्वप्रथम आहे लेखाशीर्ष. यामध्ये सर्वात प्रथम मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 800 इतर खर्च 0104 इमारतींची दुरुस्ती व 27 लहान बांधकामे मागणी क्रमांक X1 2235 2241 योजनेतर. यासाठी जी काही अर्थसंकल्पीय तरतूद जी काय आहे मंजूर तरतूद ती म्हणजे की एकूण 24,31,000 एवढी जी काय आहे ती अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर आहे. आणि पुरवणी मागणी जी काही करण्यात आलेली आहे ती म्हणजे की 65 लाख एवढी ही पुरवणी मागणी करण्यात आलेली आहे. आणि एकूण तरतूद जी काही झालेली आहे ती म्हणजे की 89,31,000 एवढी ही झालेली आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित करण्यात आलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की 7,29,300 एवढी ही यापूर्वी वितरित करण्यात आलेली आहे. आणि या आदेशान्वये वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 61,84,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित करण्यात येणार आहे. चला तर या समोरील अपडेटही आपण सर्व जाणून घेऊयात. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे हे राहतील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त व महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन त्यांचे काटेकोरपणे पालन करावे. याबाबत सन 2023 ते 24 करिता वरील लेखा शीर्षकाखाली अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च करण्याकरिता व त्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करणे याची दक्षता आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी घ्यावी. सदर शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 57/व्यय 6 दिनांक 11/3/2024 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला असून त्याचा संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 2024031917 3418 6830 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे तेथे जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.